नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. 18 हजारांचे थेट 43,000 रुपये, 9000 रुपयांची पेन्शन 20,000च्या पार, तर कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार बंपर वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी 31 डिसेंबर 2025 रोजी संपणार आहे. तर त्यापूर्वी सरकारने जानेवारी 2025मध्ये नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेलाही मंजुरी दिलेली होती. सरकारने आठव्या वेतन आयोगाला अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्याचा कालावधी दिला आहे. आयोगाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर तो स्वीकारायचा की नाही, त्याची अंमलबजावणी कधी करायची आणि अंतिम निर्णय केंद्र सरकार घेणार आहे. सध्याची स्थिती पाहता आठव्या वेतन आयोगाचा अहवाल 1 जानेवारी 2026 पूर्वी सादर होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2026पासून तात्काळ नव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी होणार नाही. मात्र अहवाल प्राप्त झाल्यानंतर सरकारने तो लागू करण्याचा निर्णय घेतल्यास 1 जानेवारी 2026पासून लागू करून त्यामधील फरकाची रक्कम ही कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळू शकते. मात्र या आयोगाचा कर्मचाऱ्यांच्या वेतनात नेमकी किती वाढ होणार याबाबत मात्र अद्याप स्पष्ट चित्र समोर झालेले नाही. वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.4 ते 3.0 दरम्यान असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जर मूळ वेतन 18,000 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.4 लागू जर झाला तर नवीन मूळ वेतन हे 43,200 रुपये होऊ शकते. म्हणजेच मूळ वेतनात सुमारे 25,200 रुपयांची वाढ होण्याची शक्यता आहे. वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर ठरवताना अर्थसंकल्पीय क्षमता या सर्व बाबींचा विचार करतो. त्यामुळे आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026पासून लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.